हाय युट्यूब फॅमिली, हाय कर माव, हाय, जय महाराष्ट्र. या गावानं आज काय काय आले आम्हाला बघूया. अंड्याची बरणी आणली, पण त्या माणसाकडेच गेली अंड्याची बरणी. त्याला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला काय काय आणले. हे बघा, बघा दिसतंय ना, हे बघा, हे बघा पपया एवढ्या पाठवल्यात. मुलीच्या घरच्या आहेत आमच्या, गावावरून आल्यात पपया. पण <clears throat> माऊलीला लय आवडतात म्हणून आतून दिल्यात पपया. ही कुणाला आवडते गारट्याचं खायला? कसे गावरान आहेत गावरान. म माऊलीला आवडते बघा, म्हणतो माऊली आवडतो. हे बघा गावरान कंस आहेत. आता जर उकडायसारखी असली तर उकडायची, नाही तर सोलायच्यात. सोलून मग नंतर थोडी उकडून ती कसलं चाट करायचा आहे मुलाला आमच्या खायचा आहे, नाही तर मग मीठ चटणी टाकून भाजायचं आहे बघा. चला आता मी सोलून घेणार आहे. मस्त आहेत कंच. गावाकडचा रानमेवा आलेला आहे आम्हाला. हे बघा, तुम्हाला येतो का असा रानमेवा? मकाची कंच, पपया बघा कसले आहेत. आहे का गावरान पपया आहेत, कसे आहेत, पिकलेले आहेत, थोड्या आहेत त्या कठीण. तरी सकाळ चेंगारल्या तरी दोन तीन तीन चार चेंगारलेल्या होत्या. ते चांगल्या चांगल्या होत्या ते खाल्ले आणि बाकीचं दिलं पिकून. हे बघा किती छान आहेत बघा, गोड पपई आहे गावाकडची. छान आहे का नाही? या खायला कोणा कोणाला आवडती पपई, मकाचं कणीस, या लवकर खायला. हे बघा टप भरलाय, टप काय अंड्याची बरणी हाय वाटतं दिली, पण ती त्या माणसाच्याच पिशवीत गेली वाटतं. हे ठिक्यात दिलं तर ठिक्यात मुलीने भरून आमच्या. हे बघा हे एवढं मोठं गोदरेजचं ठिकं दिलतं, त्यात दिलतं भरून गावावरनं. लक्झरीत आला माणूस आमच्या सुनबाईच्या गावाकडचा. सुनबाईचं नातेवाईक कोणतरी आहे, इथंच कळंबोलीत राहतात, ते आले घेऊन. मग चला तर या कणीस खायला. चला सोलते आता मी कणीस व्हायचं. खायचंय तुला? छान लागतं. या कंच सोलूया आता, बघू कसली निघतात. हे बघा दिसली का? उकडायसारखी आहे, छान आहेत, भाजायसारखी आहे. चला आता उकडूया. थोडीशी उकडायची, त्यांना आवडतात सगळ्याला, मला भाजलेला आवडतं. चला तर आता उकडू आपण कणीस, या खायला.
या गावरान क कणीस खायला मकच पपई या लवकर. कुणाच्या गाव गा गावावरून मुंबईला कोण कोण आहे त्यांच्या कुणाच्यात येतं असं गावावरून कोण कोण पाठवतं? आता आमच्या गावाला एवढी नाही ती ह्याची दिरण बा जावानी, पण आपलं मुलगी पाठवती. अजून सुनबाईच्या घरनं येतं आम्हाला. ही मुलीच्या घरनं आलेत म्हणजे यश यश माहीत आहे ना तुम्हाला, माझ्या व्हिडिओत असतो ती माझा नातू, त्याच्या घरनं आले ती कंस पपया अंडे आलेत, पण त्या अंडी तिकडंच येत, आता नंतर दाखवेल. चला तर मग बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय, जय महाराष्ट्र.